नमस्कार, मी सौरभ. आज तुम्हाला malai lassi घरच्या घरी कशी बनवायची ते बनवून दाखवते. आणि उन्हाळा सुरू आहे, त्याकरिता घरच्या घरी लस्सी बनवून बघा. आवडीनुसार दही घ्या, इथे तुम्हाला किती ग्लास बनवायचे त्याच्यानुसार. मलाई घेतलेली आहे इथे मी 3 ते 4 विलायची असे ठेचून घ्या आणि गोडानुसार साखर वापरते या ठिकाणी. आणि घरामध्ये जर मलाई नसेल साठवून ठेवलेली तर काय करा, दूध तापून घ्या आणि त्याच्यावरची जी साय येते साय काढून फ्रीजमध्ये ठेवा, आपोआप मलाई तयार होते बघा. आता एका बाउलमध्ये दही, इथे थंड दह्याचा वापर करायचा आणि त्यानुसार साखर गोडानुसार ठेवा. नंतर टाकते विलायचीचे दाणे. आता रवीच्या साहाय्याने बघा मस्त घुसळून घ्यायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये असते ही रवी बघा. आणि 3 ते 4 मिनिटात आपली लस्सी तयार होते. बघा किती छान दिसते. आणि तुमच्याकडे थंड दही नसेल तर मग यामध्ये बर्फसुद्धा टाकू शकतो आपण. आता हे तयार आहे, ग्लासमध्ये काढून घेते. आणि त्यावरून ही मलाई टाकायची आहे. हे बघा किती छान आणि पाहू शकता किती मस्त दिसते. घरच्या घरी बनवून नक्की बघा. अशा प्रकारे मी झटपट होणारी लस्सी बनवून दाखवली. नक्कीच आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.